नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक गृहिणीसाठी उपयुक्त टिप्स. टीप नंबर 1, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. टीप नंबर 2, मुळे ते काळे पडतात, त्यामुळे सफरचंद कापल्यानंतर त्यावर लिंबाचा रस किंवा व्हिनेगर लावा, यामुळे ते काळे पडणार नाही. सॅलड करताना ही टीप नक्की वापरावी. टीप नंबर 3, दह्याची कढी चांगली शिजवून घ्या आणि बेसन शिजल्यावरच मीठ घाला. गॅस बंद केल्यावर 2 ते 3 मिनिटांनंतरही तापमान चांगले असते, त्यामुळे मीठ लगेच विरघळते. टीप नंबर 4, फ्रीजची सफाई करण्यासाठी एका मगामध्ये गरम पाणी घ्या, त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. या मिश्रणाने फ्रीज साफ करा, यामुळे फ्रीज साफ होईलच, तसेच त्यात किटाणू देखील राहणार नाही. टीप नंबर 5, रेस्टॉरंटसारखे छोले बनवायचे असेल तर मलमलच्या कपड्यामध्ये गवती चहाची पुरचुंडी बांधून उकळत्या छोलेमध्ये टाकावी, रेस्टॉरंटसारखी चव मिळेल. टीप नंबर 6, किचनचे कॅबिनेट साफ करण्यासाठी व्हिनेगर आणि लिक्विड सोपचा वापर करा. व्हिनेगर आणि लिक्विड सोप एकत्र करून घ्या, याने कॅबिनेट स्वच्छ करा, कॅबिनेट एकदम स्वच्छ दिसतील. टीप नंबर 7, वरण चवदार होण्यासाठी फोडणी दिल्यावर लगेच झाकण ठेवा, यामुळे फोडणीचा वास वरणाला छान लागतो आणि वरण अगदी चविष्ट बनते. टीप नंबर 8, स्वयंपाकात पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करा. तसेच मिठाला पाणी लागले तर ओलावा येऊ शकतो, पण मीठ खराब होऊ शकत नाही. टीप नंबर 9, तुम्ही जर पापडाच्या डब्यामध्ये मेथीच्या बिया टाकून ठेवल्यास पापड खराब होत नाही किंवा जाळी किडासुद्धा लागत नाही. ही टीप ट्राय करून नक्की पहा. टीप नंबर 10, दही किंवा दह्याच्या कोणत्याही पदार्थ फाटतो किंवा व्यवस्थित बनत नाही. कढी उकळल्यानंतर मीठ घातलं तरी फाटलेली दिसते. अशावेळी कढीचा गॅस बंद केल्यानंतर मीठ टाकायचे, तेव्हा कढी व्यवस्थित बनेल. टीप नंबर 11, पराठे बनवताना बटाट्याच्या सारणात थोडीशी कस्तुरी मेथी घालायची, यामुळे पराठे एकदम चवदार होतात.
टीप नंबर 12, स्वयंपाकघरात एखादा चिकट पदार्थ सांडल्यास त्यावर ब्लीच पावडर टाकून ब्रशने साफ करावे. असे केल्याने चिकटपणा दूर होईल. टीप नंबर 13, खीर जर पातळ झाली असेल तर काजू बदामची पावडर करून दुधात मिक्स करून खीरमध्ये घाला. यामुळे खिरीला एक छान घट्टपणा येईल, त्यासोबतच खूप चविष्ट होईल. पुढील टिप्स बघण्याआधी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे आम्हाला असेच छान छान टिप्स शेअर करण्यासाठी मोटिवेशन मिळेल. टीप नंबर 14, थंडीच्या दिवसात इडलीचे पीठ लवकर फुगवण्यासाठी त्यामध्ये मीठ, किंचित सोडा आणि दही टाकून ठेवा. इडलीचे पीठ छान फुगेल. यामुळे पिठाचे फर्मेंटेशन लवकर होते. टीप नंबर 15, झटपट घावणे बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये बारीक रवा घाला आणि मग घावणे बनवा, एकदम कुरकुरीत होतील. टीप नंबर 16, प्रेशर कुकरची शिट्टी जर होत नसेल तर रबर थोडा वेळ थंड पाण्यात किंवा फ्रीजमध्ये ठेवा, मगच त्याचा वापर करा. टीप नंबर 17, हिरव्या मिरचीचा ठेचा करताना लसणाचा जास्त वापर करा आणि त्याच्यात थोडेसे लिंबाचा रस टाका. यामुळे ठेचा खूपच चविष्ट होतो. अशा छान छान टिप पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच अनेक सख्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्या देखील या टिप्स वापरू शकतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.